हे यात्रा 200 वर्षापासून आपण नवस बोलतो तर आपल्याला 100% पूर्ण होतो. कर्नाटक, आंध्र प्रदेश, MP सुद्धा.
म्हणजे एवढ्या लांबून लांबून लोक इकडे.
याचे वैशिष्ट्य म्हणजे बैल बाजार पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे इथल्या यात्रेचा.
नाद एकच, बैलगाडा शर्यत. आणि ही कला पुढे विलुप्त होणार आहेत. हे आजोबासारखे असे पारंपरिक आहेत ते टिकून ठेवले आहेत घोंगडी, आणि घोंगडीला फार महत्त्व असते. हे बघा, शेतीसाठी पारंपरिक पद्धतीने शेती करतायत. 80ला घेतलं आहे. आलेलो आहे रवी, याच्या अगोदरही आलेला आहे आणि इथेच रवीचा आजोळ आहे. रवी, काय सांगशील म्हसा यात्रा आणि काय इथली धमाल आहे?
पहिला तर तुला आमच्या या म्हसा गावात तुझं हार्दिक स्वागत आहे. म्हसा यात्रा ही कशी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील हे एक प्राचीन असं आणि सुंदर असं गाव आहे. आणि ही जी यात्रा आहे ना, ह्या यात्रेमध्ये तुम्हाला काय नाही बघायला मिळणार, तुम्हाला प्रत्येक गोष्ट बघायला मिळणार आहे. जी गोष्ट आपण पूर्वी पाहायचो, म्हणजे पूर्वीच्या अशा काही वस्तू होत्या, त्या वस्तू देखील तुम्हाला ह्या यात्रेमध्ये बघायला मिळणार आहे.
अच्छा, सॉरी,
त्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ तुम्हाला युनिक असे जरा म्हणजे बघायला मिळतात.
युनिक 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 बघायला भेटेल.
त्याच्यानंतर तिथे तुम्हाला म्हणतात ना, गाई, बैल, वासरं ह्याचा एक वेगळा ना सेपरेट बाजार भरतो आणि तो खूप मोठा असतो, खूप मोठा असतो.
गाई बैल,
त्यात तुम्हाला रेसिंगचे बुल वगैरे देखील पाहायला मिळणार आहेत. तर आता ना शूट कसं करायचं ना हा प्रश्न पडला, कारण की तू बघशील ना, तिथून आपण एंट्री मारली ना, तिथूनच बॅरिकेड टाकले, बंद आहे, रस्ता बंद आहे.
हां, बॅरिकेड बंद आहे, रस्ता बंद आहे.
पार्किंगची वगैरे व्यवस्थित एकदम जबरदस्त सुविधा आहे. गाड्या पण जादाच्या गाड्या सोडलेल्या आहेत. तर आपण काय करूया माहिती आहे का, इथून सुरुवात करूया आणि जे जे मिलिंदला दिसत जाईल ते मिलिंद तुम्हाला दाखवत जाईल.
सुरुवात करूया, दाखवत जाईल.
तुम्ही ना हा ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा. बघा, लालबागवरून आलाय ही यात्रा बघण्यासाठी.
लालबागवरून आलो आहे
तर तुम्ही जे पण म्हसा मध्ये इथे राहत असतील ना किंवा मुरबाड तालुक्यात राहत असतील ना, तर एवढा भाऊ लांब आलाय आपली म्हसा यात्रा दाखवायला, तर या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याला सपोर्ट करा.
आणि म्हसा यात्रा मी गेल्या वर्षी ठरवलं होतं यायचं आणि ह्या वर्षी संधी आलेली आहे म्हसा यात्रा. आणि 15 दिवस चालते, 15 दिवस यात्रा असते. आता 1 फेब्रुवारीपर्यंत आहे.
हां,
ज्यांना कोणा यायचं असेल तर या, 1 तारखेपर्यंत यात्रा आहे, नक्की दर्शन घ्या.
येस.
म्हसा यात्रेकडून म्हसाच्या पवित्र भूमीत सहर्ष स्वागत आहे. सेवा कॉलेज, कुठच्या कॉलेजचे आहे तुम्ही? म्हसा कॉलेजचे. एस
Very good, very good.
Arts असेल.
कॉलेजचं नाव काय? जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित कला वाणिज्य महाविद्यालय म्हसा.
धन्यवाद. चला, आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. हा बघा, महाराज आलेत. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विविध मूर्त्या अशा येत आहेत तिथे. गॉगल घेतोय.
I love Mhasa. आणि आता मंदिराकडे चाललंय. हे आता रस्ते खाली दिसत आहेत, सकाळची वेळ आहे म्हणून आपण मला पहाटे आलो. आता 9:30 वाजलेत, पण नंतर दुपारनंतर 11 नंतर एवढी गर्दी आहे असेल ना इथे की चालायलाही वाव नसेल एवढी. समोर पाळणा आहे, इथे पाळणा आहे. श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा, म्हसोबाची यात्रा. आणि म्हसा यात्रेत आपण आलो आहे. शंकराचं देवस्थान असलेलं म्हसा यात्रा पुरा प्राचीन असं 200 वर्षापासून ही यात्रा चालू आहे. आमचे मित्र भेटले आहेत, नमस्कार.
नमस्कार.
याच इथल्या म्हसा गावचे आहेत, कंटे, विशाल कंटे.
कसं आहे का जे आपण नवस बोलतो तर आपल्याला 100% पूर्ण होत. तर महाराष्ट्रामधून येतात, केरलामधून येतात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, MP सुद्धा ते लोक येतात.
म्हणजे एवढ्या लांबून लांबून लोक इकडे येतात. आणि किती दिवस, कधीपर्यंत आहे यात्रा ही?
आता ही यात्रा कमीत कमी 8-15 दिवस चालते. यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे बैल बाजार पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे इथल्या यात्रेचा.
तर समोर दिसते ते खामलिंगेश्वर. हे खामलिंगेश्वर म्हणजे इथे नवसपूर्ती केली जाते. हे बघा, हे आलेले आहेत नवसपूर्ती करण्यासाठी. हे बघा मंदिर आहे, पाळणा बघा, मंदिर बघा. सकाळची वेळ आपण खाली आहे ना, ते भरलेलं असेल पूर्ण असं दर्शनासाठी. बघा दर्शनाची व्यवस्था आहे बघा अशी. या इथून हॉलमधून बाहेर पडलो आणि बघा वरती जायचं आहे इथे. गणपती बाप्पा मोरया आलेला आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आहे त्यांचे स्वागत करते. ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, श्री दत्त गुरु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इथे मंदिराच्या बाहेर नारळ फोडले जातात.
दोन बैल घेतले आम्ही.
दोन बैल घेतले. काय आहे, कुठे आहेत बैल? कुठे आहे?
बैल कुठे
घरी गेले.
शर्यतीचे बैल आहेत. अच्छा, गाव कुठचं तुमचं?
मनोरी.
मनोरी गाव. आणि बैल शर्यतीचे बैल आहेत.
हो, दरवर्षी एक तरी नेतोच आम्ही.
नेताच तुम्ही?
येतात. तर हे मनोरी गावातून आलेले आहेत आणि यांनी मनोरीतून इथे आले आणि इथे दोन बैल घेतले, शर्यतीचे बैल घेतलेले आहेत. कितीला घेतले?
1,20,000.
1,20,000ला दोन बैल घेतले, जोडी घेतली.
जोडी.
अरे वा.
साहेब, आपलं नाव काय?
प्रेमनाथ यशवंत कोहली.
पुण्याला लाला नावाशीच वळखीत आणि त्या नावाशी कोण नाही वळखाची.
असं आहे का?
हा,
अच्छा अच्छा, धन्यवाद, भेटून खूप आनंद झाला.
चला, मंदिरातून दर्शन घेतलं आणि आता आपण आलो घोंगडी मार्केटच्या दिशेने चाललो आहे. घोंगडी मार्केट. आणि हे बघा इथे मिठाईचं दुकान आहे.
स्पेशल
म्हसा यात्रेचा स्पेशल आहे बघा ही हातोळी. आणि हे दिसतात लांब हे जांभूळ, जे जांभूळ बोलतात.
जांभूळ जांभूळ
आणि हे तुम्हाला माहिती आहे खाजा, हे आपला खाजा फेमसच आहे वगैरे.
वाव्याची मिठाई आहे. हा खाजा. गुलाबजामुन सारखा असतो.
हे गुलाबजामुन सारखं असते.
यात्रेची स्पेशल मिठाई आहे.
यात्रेची स्पेशल मिठाई आहे इथे. तर तुम्ही कधी यात्रेत आलात 15 दिवसात तर मिठाई नक्कीच घेऊन जा.
हा
हा, जांभूळ आले, जांभूळ.
हा, टेस्ट करा तुम्ही पण घ्या. या हो, तुम्ही पण एक घ्या.
या काकाने आम्हाला जांभूळ दिलं टेस्ट करायला. बघतो, वा, गोड आणि खरंच सुंदर आहे मिठाई ही. ही मिठाई आहे ना जांभूळ, ही वर्षातून एकदाच मिळते. मी आता खाल्लेली आहे, पण अति अप्रतिम टेस्ट आहे. तुम्ही या आणि घेऊन जा. मी घेऊन जाणारच आहे घरी, येतो नंतर घेऊन जा तुम्ही. चंद्रकला बोलतात. हा तो म्हैसूर माहिती आहे, म्हैसूर सर्व फेमस आहे. हा हो. मुरुड कुठे आहे? मुरुड, हा मुरुड आहे. कसं आहे मुरुड?
बरोबर, 70 रुपये पाव किलो.
70 रुपये पाव किलो.
गुलाबजाम आहेत, हे हातोळी आहे आणि एकदम म्हणजे
हातोळी गुलाबजाम बनवत आहेत. आणि हे बघा इथे हे सगळे बनवत आहेत, सगळे बनवत आहेत.
एवढ्या क्वांटिटीने यात्रा बोलली ना की एवढी क्वांटिटीने ह्या सर्व वस्तू आल्या पाहिजे, कारण की हे
तो पाक आहे ना, हे पाक आहे. पाकात ते जामून ठेवले आहेत त्यांनी, पाकामधनं जामून काढतायत ते.
हा होता स्वीट बाजारचा, म्हणजे स्वीटची लाईन होती ही.
हा खाऊ गल्ली आणि स्वीट मार्ट, सगळे स्वीट दुकानं होती इथे. आता आपण घोंगडी बाजारकडे आलो आहे.
ते होतं स्वीट मार्केट.
हे घोंगडी बाजार आहे.
मित्रांनो बघा, आजी आहे, आजोबा आहेत,
हे आजी घोंगडी बनवते आहे.
ही अशी घोंगडी बनवण्याचं काम करतात आहे.
हे बघा,
म्हणजे इकडच्या ज्या वस्तू ज्या आपण बघतो ना,
म्हसोबाच्या यात्रा बसणं 55 वर्षापासून.
आजोबा तुमचं नाव काय?
मारुती बाबूराव वायकर, श्रीगोंदा.
कुठून आला तुम्ही? श्रीगोंदावरून आले आहेत. आणि बघा आजोबा ते बघा कसे विणतायत वगैरे. आणि ही कला आहे ना, ही लुप्त होत चाललेली आहे. ही आजोबांनी बघा कसे हाताने विणतायत बघा. आणि हे बघा कसे हाताने डिझाईन करून तसे केले त्यांनी. आणि ही कला पुढे विलुप्त होणार आहेत. ही आजोबासारखे असे पारंपरिक आहेत ते टिकून ठेवले आहेत घोंगडी. आणि घोंगडीला फार महत्त्व असते.
महत्व आहे.
हा, कुठच्या कुठच्या प्रकारच्या घोंगडी असतात आजोबा?
हा, ते बाळ लोकरीच्या गळ्या, हे मिशनच्या या गळ्या, काय अशा प्रकारच्या घोंगड्या आहेत.
हां हां, सपोज त्या कसा घोंगड्यामध्ये कसा प्रकार असतो आणि काय असतं त्याच्यामध्ये?
मेंढराची लोकर, हा मेंढराचीच, सगळी मेंढराची.
मेंढ्याची लोकरं. हां, ग्रामपंचायत म्हसा, म्हसा ग्रामपंचायत आता आपण आलो आहे. तर ग्रामपंचायत कार्यालयात आलो आपण. तर आपण आता ग्रामपंचायतीमध्ये आलो आणि हे ग्रामपंचायत सदस्य आणि आमदार आहेत किसनजी. तर आता ही म्हसा यात्रा पारंपरिक आहे, गेली 200 वर्षापासून जुनी आहे. तर यात्रेची व्यवस्था आता जी आहे त्याबद्दल आपण काय माहिती आहे?
म्हसा यात्रा ही महाराष्ट्रातली प्रसिद्ध अशी यात्रा आहे. म्हसोबाच्या नावाने ही यात्रा भरली जाते आणि निश्चितपणे महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून खूप मोठा जनावरांचा बाजार या ठिकाणी भरत असतो. खामलिंगेश्वरच्या आशीर्वादाने ही यात्रा ग्रामपंचायतीचे आमचे सरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, ग्रामस्थ असतील, नागरिकांना ज्या सुविधा पाहिजे त्या देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जातो आणि चांगल्या प्रकारची व्यवस्था देऊन नागरिक आनंदाने येऊन या ठिकाणी या यात्रेचा आनंद घेत असतात, दर्शन घेत असतात आणि विशेषतः चांगल्या प्रकारचे बैल या ठिकाणी खरेदी करून आमचा शेतकरी वर्ग, शर्यतीवाले, जास्तीत जास्त शर्यतीवाले जास्त असतात आता शेतकऱ्यांच्यापेक्षा, पण चांगल्या प्रकारच्या यात्रेला हे मूर्त स्वरूप येते. 15 दिवस किमान चालते आणि 15 दिवसामध्ये लाखो लोकांचं या ठिकाणी दर्शनासाठी लाईन लागते. आणि आता सध्या प्रायव्हेट गाड्यासुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं रस्ते चांगले आहेत, त्यामुळं कुठेही अडचण नाही, चांगल्या प्रकारचं नियोजन त्यामध्ये आहे.
बघा कसे पक्के आहेत. पट्टा उघडी सामान दगडी आता आपल्याला दुर्मिळ आहे, मिळत नाही, पण या जत्रेत आलं तर तुम्हाला मिळू शकते. तर हे टोपल्यांचं मार्केट आहे पहा. हे बघा वेगवेगळ्या टोपल्या आहेत अशा. हे बघा अशा.
हा आजी, हे कसं आहे करंडे आजी?
हा, 200 रुपयाला एक.
बघा कसा आकर्षक असा कलर मारला आहे. आणि बघा करंडे आजी कसं आहे हे? हे कसं आहे?
हे 500 रुपयाच्या चार दिले.
500 रुपयाचा चार. कुठून आले तुम्ही?
दसाईवरून.
दसाई. कुठे आले दसाई?
गोलपाशी दसाई, इकडे मुरबाडच्या पुढे.
मुरबाडच्या पुढे दसाईवरनं आले ते बघा.
हा.
हे 500ला 4 आहे ते बघा. असे लांबून लांबून यात्रेत येतात विक्रीसाठी. 15 दिवस तुम्ही इथेच आहेत मुक्काम?
हा, 15 दिवस आम्ही येत जाऊ. आमचा माल आहे आपला, नाही अजून काहीच नाही.
मुक्काम आहे. हां
पोटासाठी येतो तर येतं काही गिरायक सांगा आता 100 50 असे सांगता.
हां
आता ते एवढी मेहनत करायची, एवढी मेहनत करायची आणि ते कसं काय एवढ्या स्वस्त्यात यायच्या.
हां. हे लांबून येतात, मेहनत करतात.
हा
तुम्ही मॉलमध्ये गेलात ना तर मॉलमध्ये आहे त्या किमतीला घेणार, पण इकडे गेलात तर तुम्ही इथे किंमत कमी करायचं सांगतात वगैरे.
हा
हे लांबून आलेले आहेत आणि यांची मेहनत आहे. तर मेहनत चीज आहे, तुम्ही आहे त्या किमतीमध्येच घ्या.
हा हा
आणि इथे आले तर. आणि हे एवढे लांबून येत आहेत
इथं आलं तर काय आम्हाला दुकानाला व्यवस्थित जागा पण नसते, हॉलमध्ये गेल्या तर मग एक एक देत.
आणि 15 दिवस इथेच राहत आहेत.
हा.
आता 15 दिवस इथेच राहत आहेत, हे त्यांचं यांच्यावरती त्यांचं पोटपाणी असते.
आता
तर किंमत कमी जास्त करू नका, आहे त्या किमतीत घ्या. मॉलमध्ये गेलात तर तुम्ही याची किंमत मोजता का? नाही, मॉलमध्ये आहे त्याच किमतीत घेतात. तर तुम्ही इथे आलात तर यांची किंमत आहे ती त्या किंमत सांगितली त्या किमतीतच घ्या. आणि हे आजी इथे इकडे बनवते सगळं.
हे बंडाळा.
ह्या सगळ्या बनवलेल्या आहेत.
हा,
किती किती असतील ह्या सगळ्या एकूण?
या 300.
300च्या आसपास आहेत.
हा
आणि अजूनही इथे बनवतात, 15 दिवस आहेत.
हा हा, माझा नातू आहे.
हा आजीचा नातू आहे. नाव काय तुझं? नाव काय?
नाव त्याचा काय रे? मयूर. मयूर.
मयूर. शाळेत जातोस ना? कितवीला आहे?
सातवी.
7वीला आहे. बघा आजीला मदतीला आलेला आहे.
हा.
शाळेतून 15 दिवस इथे आजीच्या आजोबांच्या मदतीसाठी आला आहे. वेगवेगळ्या आकर्षक अशा विविध प्रकारच्या टोपल्या आहेत आणि संगमनेरवरून आले आहेत.
संगमनेर, अहिल्यानगर जिल्हा.
अच्छा, अहिल्यानगर जिल्ह्यातून आले आहेत आणि विविध प्रकारच्या.
जिल्हा.
ती बघा, ही फळाची टोपली आहे. हे फळं होतात, वेतापासून बनवलेली आहे ही, अशी टिकाऊ अशी.
ती कशीही वापरा तुम्ही, दोन्ही पायटा.
हे बघा, बघा किती टिकाऊ आहे बघा.
परत तिला हे करा, परत मोड करा.
बघा हेच आहे बघा ना, हे पारंपरिक आहे, आपल्या जुनी पद्धत आहे, टिकाऊ पद्धत आहे. अशा विविध प्रकारचे असे अनेक प्रकारचे असे आहेत त्यांच्याकडे. पहा, छोटी साईज, छोटी सुपली आहे.
छोटी सुपली आहे, एकदम छोटी कलर.
ही कशी सुपली?
हे 100 रुपयाला.
100 रुपयाची आहे बघा.
आणि गिऱ्हाईक कस्टमर 50 रुपयापासून सुरुवात करतं मागायला. आणि हीच बाहेर जर त्या दुकानात गेला का 150 रुपये चुपचाप देऊन टाकतं गिऱ्हाईक.
हो, देऊन जातं.
ही छोटी एक आहे टोपली.
तर ही बघा आकर्षक अशा टोपली मार्केटवरून आलो आपण. आणि आता बघितलं ना, बैलांचे घुंगरू वगैरे होते. आपल्या घुंगराचा आवाज आला की बैलगाडी आल्याशिवाय समजतं. पण आलो आहे बैल मार्केट. हे बघा बैल बाजार आहे, हा प्रसिद्ध असा बैल बाजार आहे. नाव काय याचं?
नाव काय याचं? बैलाचं नाव काय तुझ्या? हा काय नाव काय? सोन्या. सोन्या बैल आहे. काय विक्री याची?
याची 50,000, त्याची 40,000.
हा 50,000 आणि हा 40,000.
अजून काय कमी होईल.
काय नाव काय?
मुंजा.
मुंजा.
हा, मुंजा 12-22.
मुंजा 12-22.
12-22.
कुठचा आहे? कुठून आलाय?
जांबा. आम्ही जांबे.
जांबा.
नवीन खरेदी घेतले यांनी.
नवीन खरेदी घेतलाय? कितीला घेतला?
18.
18,000. 18 की 28?
18 18.
18. शर्यतीसाठी घेतलायस?
हा, शर्यतीसाठी.
अरे वा. मुंजा.
नाद केला.
हा, नाद केला भावाने नाद केला. तर हा बघा, विक्री झाली ना तर गुलाल लावतात बघा, आणि ते गुलाल लावलेला आहे त्याला. आणि वरती टोपना लावला आहे त्यांनी. आणि चला आता सजून चालले जातात, ते घरी घेऊन चालले आहेत. नाद एकच, बैलगाडा शर्यत. मेन आकर्षण आहे बघा बैल. हा शंभू बैल आहे. शंभू शर्यतीचा आहे ना, हिंद केसरी असे बोलतात हे शंभू. वा, घेतला तुम्ही हे? कितीला घेतला? 80,000. जोडी? जोडी
शर्यतीला मग?
नाही नाही, घर कामाला.
अच्छा,
घर कामाला शेतीसाठी घेतलेलं आहे बघा. शेतीसाठी अजूनही हे पारंपरिक पद्धतीने शेती करतात, बैलगाडीने, ट्रॅक्टर वापरत नाही आहेत, पारंपरिक पद्धतीने शेती करतायत. 80ला घेतलं आहे. कुठचे तुम्ही? नाशिक. घेतले आहेत 80,000ला. आज खुश आहे, आज दिवाळी आहे यांच्याकडे. हो
चेहऱ्यावर म्हणजे तुमचं वाटतंय
हा, उत्साह आहे, आज खरेदी केल्या उत्साह आहे, जोडी आलेली आहे. हे कुठच्या जातीचे? म्हैसूर, म्हैसूर किल्लारी, म्हैसूर किल्लारी जातीचे आहेत ते बैल. हे उरणवरून आले आहेत. काय काय खरेदी केली तुम्ही?
नाही, अजून काही खरेदी केलं, चालू आहे खरेदी चालू आहे दरवर्षी.
चालू आहे. दरवर्षी येतात? उरणवरून आलेत पहा. कुठचे तुम्ही?
सापगाव, शापूर.
हा, शहापूरचं.
शापूर.
कितीला घेतले?
हा, याची झाली खरेदी आमची 35,000.
एकाची 35,000 आणि त्याची?
हा, एकाची 35,000. त्याची 45,000.
हे कुठच्या जातीचे आहेत?
हा खिल्लार.
खिल्लार. तो पण?
तो पण खिल्लार आहे.
अच्छा, खिल्लार जातीचे आहेत बैल. दोन 35-35 हजारला घेतले आहेत. हे कशासाठी वापरताय तुम्ही?
शर्तींसाठी.
शेतीसाठी वापरताय. घोडा बैलाच चालतो, एका बाजूला घोडा आणि एका बाजूला बैल, असा हा चालणारा बैल खिल्लारी जातीचा बैल आहे.
आता शहापूरला घेऊन जाणार बघा, बैल वगैरे बघा. त्याची बैल बाजार आहे. हा मैसुरी जातीचा बैल. रवी, हा कुठचा बैल?
मैसुरीमध्ये बोललं जातं.
हे मैसुरीमध्ये बैल चाललं.
हे खिल्लारमध्ये
हा खिल्लारी. खिल्लारी आणि म्हैसूर कसे ओळखले जातात?
व्हाईट कलरचे असतात ना रे, पण हा पण मिक्स आहे थोडासा, कारण की पॅचेस आहेत ना, नाहीतर मग त्याच्यावरती काजळी खिल्लार असतो, त्याला इथे काजळ टाईप असतो.
व्हाईट कलरचे. अच्छा, हां चालेल.
पंढरपुरी वेगळं आहे, असं वेगवेगळ्या ह्याच्यातून क्षेत्रातून आलेले असतात ना.
हा बघा वेगळा असा बघा, काळा, त्याच्यामध्ये थोडा सफेद बघा, सफेद आहे, पांढरा पॅच आहे बघा.
कुठल्या जातीचे बाबा? कुठल्या जातीचे बैल आहेत? खिल्लार.
हे खिलार
आहे आपण.
कसं आहे जोडी?
हा, जोडीचे 85,000 आहे.
जोडी कशी आहे? 85,000.
85,000ला जोडी आहे,
हा,
कुठून आलात तुम्ही?
पण दोघं दिसायला सेम आहेत.
आम्ही सरगाव आहे, पण आमचा व्यापार आहे. आज 40 वर्ष व्यापार आहे आमचा. आम्ही हा व्यापार करतो.
शर्यत आणि शेतीसाठी वापरला जातात. कुठून आलात तुम्ही? ओटन. हा हा, तो इथं धावत येतो, धावत येतोय. हा हा हा. गणपती बाप्पा. इथे आपण बैल बघितली. आता इथे पुढे गेल्यावरती इथे म्हशी आणि रेडे आहेत, शार आहेत. काय तुमच्याकडे रेडे आहेत आणि म्हशी पण आहेत काय? अरे वा, म्हशीचा पारडू, हे म्हशीचा पारडू आहे बघा. हा, हे बघा, हा बघा रेडा, एकदम बघा कसा खुन्नस देतोय, डोळे पण लाल आहेत त्याचे, भडक. नाव काय रे तुझं? अर्णव. हा, सर्जा राजाची जोडी आहे.
करदात लावलं, करदात लावलं तो साधा ते.
सर्जा राजा.
दात कशाला चेक करता?
दात चेक करताना कोणाचा तुटलेला दात असला तर घेत नाही लोक.
नाही घेत का?
हा, फरक पडतोय खाण्यामध्ये,
तुटल्या दाताने काय फरक पडतो खाण्यामध्ये?
खाण्यामध्ये फरक पडतो,
दात तुटलेले दात घेत नाहीत म्हणून दात चेक केलं जाते.
घेत नाही लोक. हा,
आणि
आणि हे किती जाती आहेत?
सात हाती, सहा दाती.
हे 6 जाती.
हा, आणि करदाते लावले नाही यांनी, करदात लावलं. हा हा बघा, हा करदात लावला साईडचा.
हे बघा,
हा हा
हा हा, आणि हा साधा हाती आहे पूर्ण.
हा 6 जाती आहे.
हे वरकर मान सर्जा राजा.
नाव काय? सर्जा राजा.
6 जाती म्हणजे 6 दातांचा.
सहा दातांचा.
6 दातांचा वय कळतं,
म्हणजे दातांवरून त्याचं वय कळतं, वय.
हा, वय कळतं.
दातांवरून त्यांचं वय कळतं. 6 दात आहेत तर त्याचे. खिल्लारी जातीचा बैल आहे, 6 दात आहेत, 6 दात आहेत असा बैल आहे. 90,000 ना का? 90,000ला विकलेला आहे. एक नंबर शेतीसाठी, एक नंबर. बघा याची शिंग बघा कशी आहेत, वेगळ्या प्रकारची शिंग आहे त्याची. यात्रेत आलात तर अशा आहे बघा पारंपरिक पद्धतीने तुरीच्या, वालाच्या आणि तुरीचा आहे इथे शेंगा आहे बघा. वाफेने शिजवत आहेत, वाफेने शिजवत आहेत. आणि हे बघा काय कशा आहेत या? 50ला पाव आहेत. ते बघा 50ला पाव आहेत, वाफेने शिजवला. असं पारंपरिक पद्धत पोपटीमध्ये पण वापरले जातात या ते. तर बघा हे बैल बाजारा शेजारीच आहे. 15 दिवस आहे यात्रा. 15 दिवसात तुम्ही पण इथे या पारंपरिक वालाच्या हे आणि तुरीच्या याच्यावरती ताव मारायला नक्कीच या. सकाळी 9 वाजता आलो होतो इथे, दर्शन घेतलं. नंतर आपण घोंगडी बाजारला गेलो. घोंगडी बाजारवरनं आपण इथे बैल बाजारात आलो होतो, बैल बाजार पाहिले. आता परत आपण आता चाललो आहे यात्रेच्या ठिकाणी. तर हे बघा काय काय घेतलं यात्रेत, काय काय फिरलात?
काय नाही, आता बैल बघायला आलतो, आता चाललो देवाचं दर्शन घ्यायला.
हां, देवाचं दर्शन घ्यायला. कुठून आलाय?
शेंद्रून.
शेंद्रूणवरनं आले आहेत. लांबून लांबून यात्रेसाठी येतात. हे बघा इथे पाट वगैरे आहेत. आणि इथे बघा हे गाडी आहेत, हे लहान मुलांसाठी गाडी आहेत छोट्याशा. आणि हे भाकरीसाठी वगैरे मळण्यासाठी आहे. हे कसे आहेत लहान मुलांचे? 200 रुपये. आणि हे बघा तर लहान मुलांसाठी क्रिकेटच्या बॅट्स पण आहेत बघा. हे बघा 200 रुपये. लहान मुलं असं धरून चालायची अशी गाडी लहान मुलांची. आता हा प्रकार तुम्हाला मार्केटमध्ये कुठे दिसत नाही, फक्त यात्रेतच दिसतो. या आजीकडनं आम्ही ह्या टोपल्या घेतल्या आहेत, खरेदी करून घेतल्या आहेत. मोलभाव केला नाही, हाय त्याच किमतीत आम्ही घेतल्या आहेत.
हा.
तर तुम्ही पण या आणि घ्या.
हा, तुम्ही पण या.
बघितलं सकाळी आलो तेव्हा गर्दी नव्हती आणि आता बघा प्रचंड गर्दी आणि पाळणे पण सुरू झालेले आहेत. जसं संध्याकाळी जशी गर्दी वाढत जाईल. चप्पल, शर्ट, पॅन्ट खरेदीसाठी पण हे बघा मोठे लागले आहेत. आकाश पाळणा आहे आणि हा मौत का कुवा आहे, मौत का कुवा आहे. तर बघा यात्रेत काही काही खरेदी करून चालले आहेत हे बघा.
हे बघा,
आणि रवीने आमच्या हे बघा घोंगडी घेतले, हे बघा रवी चाललाय, टोपल्या घेतल्या आहेत, तवा घेतला.
घोंगडी घेतली, टोपल्या घेतल्या, कोयता घेतलाय, तवा घेतलाय.
आणि हे बघा हे रवीने घेतलाय कोयता.
काय काय खरेदी केली?
आता हे बघा, हे लाकडी घेतली आणि एक पैसा हे घेतलेला 50,000चा
हां,
अच्छा, घेतलाय का?
आणि हा घेतला एक त्या फायनल.
हे आपल्याला गाडीमध्ये भेटले होते. चला, कसा होता अनुभव?
एकदम सुरेख अनुभव होता आणि तुम्ही जी छोटीशी पार्टी दिलीत मिसळ पावची, ती खूप स्वादिष्ट होती. आणि म्हसा यात्रा खरंच तुमच्यासारख्या मित्रांबरोबर ही यात्रा फिरायला बघायला भेटली. हे अस्मरणीय, काय तो शब्द आहे मराठीत,
अविस्मरणीय.
अविस्मरणीय.
अविस्मरणीय क्षण आहे आयुष्याचा. अनफॉर्गेटेबल मेमरीज असणार आहेत माझ्या आयुष्यातल्या. म्हातारा होईपर्यंत मी हे लक्षात ठेवणार.
चला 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 पुढे चला. हां, हे बघा, हे चाललं आहे स्पेशल. हे बघा, ह्या याने जायचं आपल्याला. चला,
कल्याणवाले.
काय काय घेतलंस खरेदी? काय काय केलंस तू? काय केलंस? बॅट घेतलीस? मग काय घेतलीस?
हे बघ, यांनी बघ काय घेतलंय.
तू काय घेतलंस रे? काय घेतलंस?
अरे उभा राहा ना, उभा राहा.
हा, मोठ्याने बोल.
याला बोला लागा कोण ये रे.
ये ये पुढे ये. काय घेतलं तू? काय घेतलं? चाबूक. तुझ्या बैलासाठी
जाऊ कसा मारतो दाखव, जाऊ कसा मारतो दाखव.
लागल लबार राहायला लागणार नाही. तुझं नाव काय?
सोनू विलास ठाकरे.
सोनू विलास ठाकरे. वा, तुझं नाव काय? प्रथमेश विलास. हे बघा, सगळे आल्यात, खरेदी करून चालले आहेत. सगळे कुठे? कल्याण कुठे? मुरबाडचे आहेत. चला, हा तर मुंबईचाच आहे. तर मुरबाडसाठी निघालेले आहे बस. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.